Shirur Kasar तालुक्यामध्ये पावसाच्या पाण्याने कहर केला आहे. आज आपण शिरूर कासार तालुक्यातील जी सिंदफणा नदी आहे त्या नदीला महापूर आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागच्या बाजूला अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये नदीला पाणी आलेलं आहे आणि शहरामध्ये अनेक लोकांचं देखील ह्या पावसाच्या महापुरामध्ये लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता ह्या बाजूला हा जो परिसर आहे तो सिद्धेश्वर मंदिराचा परिसर आहे. ह्या परिसरामध्ये हे जे दशक्रिया घाट आहे, हे दशक्रिया घाटामध्ये का तुम्ही पाहू शकता पूर्णपणे पाणी साचलं होतं. दशक्रिया घाट हा पूर्णपणे पाण्यामध्ये गेला होता. तर आता तुम्ही पाहू शकता अशी परिस्थिती आहे. अशा पद्धतीने इथं पाणी देखील साचलेलं आहे आणि पुराच्या पाण्यामध्ये झाडं, त्याच्यानंतर कपडे, त्याच्यानंतर आणखीन बरंचसं साहित्य देखील वाहून आलेलं आहे. तर ह्या पद्धतीने असं पाहू शकता तुम्ही नुकसान झालेलं दिसत आहे. आज शिरूर कासार शहरामध्ये सिंदफणा नदीला महापूर आल्याच्या नंतर बाजारतळावरील हे चित्र आहे. तुम्ही बघू शकता बाजारतळामधील जे सर्व दुकानदार आहेत, व्यापारी पेठ आहे, ही पूर्णपणे पाण्यामध्ये गेली होती. आज पाण्यामध्ये, पावसाच्या पाण्यामध्ये गेल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता पूर्णपणे पाणी दुकानामध्ये 10-10 20-20 फूट दुकानामध्ये पाणी शिरल्यानंतर असं व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर आपण इथं जे व्यापारी आहेत, माझ्यासोबत काही व्यापारी आहेत, त्यांच्याकडून आपण काय काय नुकसान झालं आहे या महापुरामध्ये त्यांच्याकडून ही माहिती घेणार आहोत. सिंदफणा नदीला महापूर आल्याच्या नंतर जी बाजार तळावरील जी व्यापारी पेठ होती ती पूर्णपणे पावसाच्या पाण्याने उद्ध्वस्त झालेली आहे. आज आपण शिरूर कासार शहरामधील तुम्ही परिस्थिती पाहू शकता, पूर्णपणे दुकानदारांचं, व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. माझ्यासोबत इथं व्यापारी पेठेमध्ये सर्व दुकानदार आहेत, त्यांचं काय काय नुकसान झालं होतं त्या महापुरामध्ये आपण त्याची सविस्तर माहिती घेणार आहोत. आपलं नाव?
अण्णा ढवाण.
तुमचं काय नुकसान झालं आहे?
इलेक्ट्रिक दुकानाचं सगळं नुकसान झालेलं आहे आणि महापुरात सगळं पाण्यात गेलेलं आहे, काही राहिलं नाही. याच्याबद्दल मला काही हे नाही, गेलेलं आहे पाण्यात सगळं, बाकी काही नाही.
आपलं नाव काय?
पांडू थोरात.
पावसाच्या पाण्यामध्ये जो आता महापूर आला होता सिंदफणा नदीला, तर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलं होतं, त्याच्यामध्ये तुमचं काय नुकसान झालं आहे?
दुकान पूर्ण वाहून गेलं. दुकान पूर्ण कपडे होते, टेलरिंग व्यवसाय आपला, पूर्ण दुकानच वाहून गेलं. शटर फाकून कपडे बिपडे सारं गेलं त्याच्यात.
इथून मागे देखील पाऊस आला होता, पण पाऊस इथून मागे जो पाऊस पडला तर दुकानाच्या पाठीमागच्या बाजूने पाणी असायचं, पण आज परिस्थिती वेगळी आहे की दुकानाच्या मागील बाजूने व पुढच्या बाजूने देखील पाणी होतं. तर त्याच्यामुळं तुम्हाला हे माहिती कधी कळाली की समोरच्या बाजूने देखील पाणी आलं होतं?
सकाळी आल्याच्या नंतरच कळालं.
किती वाजता?
7च्या दरम्यान.
आपलं नाव का?
साईनाथ देशमुख.
तुमचं दुकान कशाचं आहे आणि काय नुकसान झालंय?
आमचं इलेक्ट्रिकचं दुकान आहे आणि 4:30 वाजता आम्ही इथं आलो. त्याच्यानंतर आम्हाला पाण्याची परिस्थिती जाणवायला लागली की पाणी भरपूर येणार आहे वर कॉल केल्याच्यानंतर. मग आम्ही आमचं थोडं थोडं सामान कमी करायला चालू केलं. पण आज अशी कंडिशन झाली की 40 वर्षाच्या नंतर, म्हणजे 40 वर्ष झाले असतील जे जुने लोक सांगतायत की तेव्हा सुद्धा एवढं पाणी आलं नव्हतं, एवढं पाणी आज शिरूर शहरामध्ये घुसलं होतं.
महापूर आल्याच्या नंतर अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्याच्यानंतर शहरातील जी बाजारपेठ आहे, बाजारतळावरील जे बाजारवटे ते देखील पावसाच्या पाण्यामध्ये वाहून गेलेत, काही हॉटेल देखील वाहून गेले आहेत आणि काही व्यापाऱ्यांचं दुकानं देखील पडलेले आहेत आणि काही घरं होते नदीकाठचे ते देखील पडलेले आहेत आणि तुमचं देखील दुकानाचं मोठं नुकसान झालं आहे. तर शासनाकडून याचा पंचनामा करण्यासाठी कोणी आलं होतं?
शासनाकडून आणखी इथं कुणी आलेलं नाही आणि आम्हाला सूचना सुद्धा दिलेली नाही. ज्यावेळेस पाणी येणार आहे ना त्यावेळेस परिस्थिती काय असते की त्यांनी सर्व जे दुकानदार आहेत त्यांना सांगायला पाहिजे, सूचित करायला पाहिजे की असं असं पाणी येणार आहे, तुम्ही सावधगिरीने हे राहा. पण तसं कुठलीही सूचना आम्हाला भेटली नाही आतापर्यंत. आणि आता एवढं जे नुकसान झालंय तुम्ही फिरून पहा, प्रत्येक दुकानाचं नुकसान झालेलं आहे. तर आतापर्यंत इथं एकही अधिकारी आम्हाला पंचनाम्यासाठी आला नाही की विचारायला सुद्धा आलेला नाही. तर हे शासनाने याच्यावर दखल घ्यायला पाहिजे असं आमची इच्छा आहे.
म्हणजे त्यांनी तुम्हाला पूर्व सूचना देखील दिली नाही. नदीला पाणी वाढल्यानंतर शासनाकडून किंवा प्रशासनाकडून याची अनाउन्समेंट करणं, माईक लावणं, त्याच्यावर लोकांना कळवण्याची देखील त्यांनी म्हणजे भूमिका घेतली.
कसलंच माहित नाही. आम्ही 4:30 वाजता आलो. आम्ही आमचं परिस्थितीवर पाऊस झालेला आम्हाला माहित होता, त्याच्यामुळे आम्ही आलो. पण आम्हाला शासनाकडून कुठला कॉल आला नाही किंवा कुणी सांगायला सुद्धा आलेलं नाही. हा,
आपण पाहू शकता इथं 100 ते 200च्या वर व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे या व्यापाऱ्यांचं नुकसान झाल्याच्या अगोदर शासनाकडून किंवा प्रशासनाकडून एक नदीला पूर आल्याच्या नंतर किंवा येण्याच्या अगोदर अशी जर काही परिस्थिती असेल तर त्यांनी अगोदर पूर्व सूचना देणं हे त्यांचं कर्तव्य असत, पण ते देखील त्यांनी पूर्ण केलेलं नाही. आणि कसल्याही प्रकारचे त्यांनी शासनाने आणि प्रशासनाचे जे अधिकारी आहेत त्यांनी व्यापाऱ्यांना व नदीकाठच्या लोकांना कसल्याही प्रकारची सूचना दिलेली नाही असं देखील इथलच्या व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. आज तुम्ही बघू शकता, 35 वर्षानंतर हे पाणी आलेलं आहे. इथून मागे देखील पाऊस पडला होता.
या अगोदर पाणी आलं इतकं, पण असं नुकसान नाही झालं. पाणी आलं होतं, पण असं इतकं पाणी आलं नाही. ही पहिलीच वेळ आहे 45 वर्षात पाणी पाहायचं. आणि नुकसान असं झालं की छोटे छोटे व्यापारी आहेत किंवा टेलर आहेत, किराणा दुकान आहेत, बूट चप्पलचे दुकान आहेत, घड्याळाचे दुकान आहेत. मग त्यांचं थोडं थोडं सामान आहे, पण ते आता काढता नाही ना आलं. काढता याच्यामुळे नाही आलं की ते पाणी अचानक आलं आणि एकच रस्ता असल्यामुळं पाणी घेऊन सामान घेऊन जायला रस्ता नसल्यामुळं दुसरीकडून त्याच्यामुळं जास्त नुकसान झालं. किंवा सगळं किराणा माल, कोणाचं जनरल स्टोअर्स आहे, असं सामान बरंचसं जणांचं नुकसान झालं. सामान वाहून बी गेलं. एक किराणा दुकान म्हणजे शटर तुटलं, एक प्रिंटिंग प्रेस गेली वाहून, असं बरंच सामान आहे.
अंदाजे किती लाख रुपयाचं नुकसान झालं तुमचं?
आता हे असं म्हणजे दुकानात किती सामान असतं असं काही सांगता नाही येणार.
अंदाजे?
त्याच्यामुळे हा अंदाजे म्हणजे आता समजा करोड रुपयाच्या पुढे गेलं हे नुकसान इथपर्यंत.
बाजारतळा अंदाजे हे जे व्यापाऱ्यांची संख्या आहे, दुकानदारांची, किती दुकान असतील?
हे पूर्ण जवळजवळ 150 ते 200 दुकानदार आहेत.
150 ते 200 दुकान.
हा, आणि पाणी असं आलं की बा इथपर्यंत, म्हणजे याच्यात काहीच करता नाही आलं दुकानदाराला, त्याचा स्वतःचा जीव घेऊनच बाहेर निघला ते.
माझ्यासोबत इथं व्यापारी देखील आहेत, त्यांची मुलगी देखील आहे. तर त्यांच्याकडून आपण तिच्या भावना जाणून घेणार आहोत. आज तुमचं दुकान जे पावसाच्या पाण्यामध्ये, पुरामध्ये याचं पूर्णपणे नुकसान झालं आहे. दुकानामध्ये 10 ते 12 फुटापर्यंत पाणी शिरलं होतं. त्याच्यानंतर चिखल देखील साचलेला आहे आणि तुम्ही आज दुकानाची स्वच्छता करत आहात, त्याच्यामध्ये घाण जी साचली आहे ती बाहेर काढत आहात. आणि दुकानाला तुमच्या किती वर्ष झाले आहे आणि ही घटना बद्दल तुम्ही काय सांगाल?
आज 45 वर्ष झाले, म्हणजे आमचं शॉप आहे इथं. आमचा पूर्ण उदरनिर्वाह या दुकानावरतीच डिपेंड आहे. माझा भाऊ, आता आम्ही पूर्ण हे शिक्षणच घेत आहोत आणि आमचं जे काही आम्हाला साईड बिझनेस काही नाही, फक्त हाच आमचा एकमेव बिझनेस आहे. आणि याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आमचं नुकसान झालेलं आहे. याच्या आधी पण पाऊस आलेला, पूर आलेला, पण एवढं नुकसान कधीच नाही झालेलं. हे पहिली वेळ आहे की आमच्या दुकानाचं एवढं नुकसान झालं. आणि आमचंच नाही, इथे पूर्ण जेवढे शॉप्स आहेत आजूबाजूला सगळ्यांचंच नुकसान झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात झालंय की त्यातलं काहीच राहिलेलं नाहीये. आणि आमचं इलेक्ट्रिक शॉप आहे, त्याच्यामुळे ते इलेक्ट्रिक शॉपचं तर सगळे समजू शकता की पाण्याचं आणि त्याचं किती एकदमच असतं. त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आमचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. याच्याबद्दल खूप प्रचंड असं वाईट वाटतं आणि वाईट वाटतं एवढंच, काहीच बोलू शकत नाही मी आता.
तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षा आहेत याच्या नुकसानीबद्दल?
शासनाने आतापर्यंत तरी काही पूर्वसूचना दिलेली नाहीये. इथं कोणी येऊन पाहिलेलं पण नाहीये, पंचनामाही केलेला नाहीये. आता शासन मदत करेल की नाही यावरही मला शंका उद्भवते, कारण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आमचं आणि शासनाने मदत करावी अशी आमची अपेक्षा आहे. पण आता शासनावर पूर्ण पाहू आता त्यांची काय मदत होते की नाही.
आपलं नाव?
माझं नाव सविता रमेश तांबट. आमचं चप्पल व बांगड्याचं दुकान आहे, पण काहीच काढता येईना त्याच्यातलं, त्याच्यामध्ये गुंतलेले.
किती नुकसान झालंय आपलं? नुकसान किती झालंय?
तरी 2-4 लाखाचं.
तुम्ही बघू शकता, इकडच्या बाजूने जे दुकान आहेत, अशा पद्धतीने त्यांचं नुकसान झालेलं आहे पूर्णपणे. जे दुकानातील साहित्य होतं ते पावसाच्या पाण्यामध्ये जे चिखल आला होता, त्याच्यानंतर काही झाडं वाहून आले होते आणि गाळ देखील होता मोठ्या प्रमाणामध्ये. तर पावसाच्या पाण्यामध्ये 100 ते 200 दुकानदारांचं, व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि आणखीनही कोणी पंचनामा देखील करण्यासाठी इथं आलेलं नाही, अशी माहिती देखील आम्हाला काही व्यापाऱ्यांनी दिलेली आहे.